नमस्कार, जय महाराष्ट्र. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आल्यानंतर सत्तेचा उन्माद काही नेत्यांना होताना दिसत आहे. आपण काय बोलतो त्याचं भानही या नेत्यांना राहत नाही आणि त्याचमुळे अनेकदा पक्ष आणि वरिष्ठ नेते अडचणीत येतात. नंतर सावरासावर करून त्याचा काही उपयोग होत नाही. ह्या चुका ह्या पहिल्याच टाळल्या पाहिजेत. मात्र चूक म्हणण्याऐवजी सत्तेत आल्यानंतर मस्ती आणि सत्तेचा उन्माद, सत्तेचा माज कशा प्रकारचा असतो असेच बरेच नेते या ठिकाणी दाखवून देतात. पक्षांतर्गत जो कलह असतो तो वारंवार समोर येत असतानाच या ठिकाणी निवडून आलेले नेते आणि सत्ताधारी आमदार मतदारांना काय बोलतात याचं भानही राहत नाही. त्यामुळे अनेकदा पक्षच नव्हे तर संपूर्ण या ठिकाणी नेते अडचणीत येतात. त्याचमुळे लोकांमध्ये नाराजी पसरते आणि त्याचा फटका थेट पक्षाला बसतो. असाच काही प्रसंग या ठिकाणी घडलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्यातील शिंदे गटाचे आमदार यांची कडवी झुंज आपल्याला बघायला मिळाली. केवळ 800 850च्या जवळपास मतांनी निवडून आल्यामुळे त्यांची चिडचिडही बघायला मिळाली. विरोधकाला कुठेही न मानता या ठिकाणी मीच सर्व काही आहे असं समजणारे संजय गायकवाड यांच्यासाठी जयश्री शेळके यांनी कडवं आव्हान दिलं. तगडी फाईट दिल्यानंतर 1000 मतांपेक्षा कमी मतांनी निवडून आल्यामुळे त्यांची चिडचिड झाली. त्यामुळे त्यांनी जनतेला आणि मतदारांना थेट या ठिकाणी अपशब्द वापरले. 2000त विकले जाणारे दारूची ढोस आणि मटणाच्या पिशव्या घेणाऱ्या मतदारांना तुमची लायकी नाही आहे, तुमची अवकात नाही आहे, तुमच्यापेक्षा पैसे घेऊन काम करणाऱ्या रांडा बरा असा या ठिकाणी जनतेला आणि एक तर त्यांच्याच मतदाराला त्यांनी शिव्या घातल्यामुळे या ठिकाणी मोठाच या ठिकाणी एक वेगळाच पेच प्रसंग समोर आलेला आहे. लोकांमध्ये चांगलीच नाराजी आहे आणि जनतेला त्यांनी त्यांची अवकात दाखवली असंही त्यांचे कार्यकर्ते म्हणू लागलेले आहेत. एकीकडे बघता मतदानाच्या अगोदर पाया पडणे, हात जोडणे आणि नंतर त्याच मतदारांना शिव्या घालणे हे कितपत योग्य आहे? आपल्याला याबाबत काय वाटतं कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा.